नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. येत्या रविवारी 7 सप्टेंबरला खग्रास चंद्रग्रहण आहे. म्हणजे अनंत चतुर्थीच्या दुसऱ्याच दिवशी हे चंद्रग्रहण आहे. खग्रास चंद्रग्रहण हे भारतातून दिसणार आहे, त्यामुळे याविषयी जे काही नियम आहेत ते आपल्याला पाळावे लागणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण हे अशुभ मानले जाते, त्यामुळे ग्रहणाविषयी काही नियम पाळावे लागतात. तर ग्रहण म्हणजे काय आणि या ग्रहणाच्या काळात नियम का पाळावे लागतात हे थोडक्यात जाणून घेऊ. ग्रहण म्हणजे चंद्र, सूर्य आणि पृथ्वी यांची तयार झालेली खगोलीय रचना. खग्रास चंद्रग्रहणाच्या वेळी काही काळासाठी पृथ्वीची सावली चंद्रावर पडते आणि या ठराविक काळामध्ये पौर्णिमा असूनसुद्धा आकाशातील चंद्र थोड्या वेळासाठी आपल्याला दिसत नाही. यावेळी वातावरणातील सूक्ष्म जीवाणूंचा, विषाणूंचा संसर्ग वाढतो, त्यामुळे ग्रहणाविषयी काही नियम पाळले जातात. यामध्ये आजारी, वयोवृद्ध व्यक्ती, लहान मुले आणि गर्भवती स्त्रियांनी काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तर आपण या ग्रहण काळामध्ये कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे, ग्रहणाचा कालावधी किती आहे, ग्रहणाचा पुण्यकाल कोणता, यावेळेत आपण कोणत्या सेवा, उपासना, मंत्रजाप करू शकतो, याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. 2025 या वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण हे 7 सप्टेंबरला आहे. हे चंद्रग्रहण भारतातून दिसणार आहे, त्यामुळे संपूर्ण देशामध्ये याचा प्रभाव जाणवणार आहे. त्यामुळे ग्रहणाविषयी काही नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. ग्रहणाचा काळ हा अशुभ काळ मानला जातो. या काळात अनेक कामे करण्यास सक्त मनाई आहे, कारण त्यांचा नकारात्मक परिणाम आपल्याला पाहायला मिळतो. तर या ग्रहणाचा प्रभाव कमी करण्यासाठी काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. घरातील आजारी व्यक्ती, वयोवृद्ध व्यक्ती, गर्भवती स्त्रिया, लहान मुले यांच्यासाठी हे नियम खूप महत्त्वाचे आहेत. पण बरेच जण हे नियम पाळत नाहीत, पण ज्यांना पाळायचे आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर आपण प्रथम ग्रहणाचा कालावधी किती आहे, ग्रहणाचे वेध कधीपासून लागणार आहेत, ग्रहणाचा पुण्यकाल कधी आहे हे पहिल्यांदा आपण जाणून घेऊ. अनंत चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी पौष्टपदी पौर्णिमेला खग्रास चंद्रग्रहण आहे. या ग्रहणाचा एकूण कालावधी हा 9 तासांचा आहे. म्हणजे ज्या वेळेपासून ग्रहणाचे वेध चालू होतात ते मोक्षापर्यंतचा कालावधी हा 9 तासांचा आहे. 7 तारखेला दुपारी 12:57 ग्रहणाचे वेध सुरू होणार आहेत. ग्रहण स्पर्श रात्री 9:57, ग्रहणाचा मध्य हा 11:42 आणि ग्रहणाचा मोक्ष हा उत्तर रात्री 1:27 आहे. ग्रहणाचा एकूण कालावधी हा 3 तास 30 मिनिटांचा आहे. ज्यांच्या घरामध्ये वयोवृद्ध व्यक्ती, गर्भवती, लहान मुले, आजारी अशक्त व्यक्ती आहेत त्यांनी ग्रहणाविषयी जे काही नियम आहेत ते 7 तारखेला सायंकाळी 5:15 ग्रहण मोक्षापर्यंत आपण हे नियम पाळायचे आहेत. ज्यावेळी ग्रहणाचे वेध लागतात त्या काळात आपण स्नान, देवपूजा, नित्यकर्मे, जप जाप, पितरांचा तर्पण विधी कामे करू शकता. ज्यावेळी ग्रहणाचे वेध लागतात त्यामध्ये आपण भोजन करू नये, म्हणजे काही खाऊ नये.
या वेळेत गर्भवती स्त्रियांनी घराबाहेर पडू नये. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण हे गर्भवती महिलांसाठी अशुभ मानले जाते. त्यामुळे ग्रहणाच्या कालावधी गर्भवती स्त्रियांनी घराबाहेर पडू नये. एका जागी बसून आपण नामस्मरण करावे. ग्रहण काळामध्ये गर्भवती स्त्रियांनी अन्न शिजवणे, खाणे टाळावे, कारण यावेळी शिजवलेले अन्न हे दूषित होते असे मानले जाते आणि खाल्ले तर पचनसंस्थेवर परिणाम होतो. त्यामुळे ग्रहण सुरू होण्याअगोदर आपण जे काही खायचं आहे ते खाऊन बसावे. ज्यावेळी ग्रहणाचा मोक्ष होतो त्यानंतर आपण स्नान करून जे काही आपल्याला खायचं आहे ते खाऊ शकता. त्याचबरोबर ग्रहण काळामध्ये गर्भवती स्त्रियांनी चिरणे, कापणे, तळणे या गोष्टी आपण करायच्या नाहीत. त्याचबरोबर ग्रहण काळामध्ये तुळशीचे पाने तोडू नयेत, तुळशीला स्पर्श देखील करू नये. यामुळे जीवनामध्ये नकारात्मक परिणाम होऊ शकतात. त्यामुळे आपण ग्रहण काळामध्ये तुळशीला स्पर्श करू नये किंवा तुळशीची पाने तोडू नयेत. ग्रहण काळामध्ये आपण जितका नामजप करू शकता तितका करायचा आहे. त्याचबरोबर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील जप करू शकता. हनुमान चालीसा, व्यंकटेश स्तोत्र, रामरक्षा स्तोत्राचे देखील तुम्ही या काळात पठण करू शकता. त्याचबरोबर अतिशय प्रभावी म्हणजे तुम्ही महामृत्युंजय मंत्राचे देखील यावेळी पठण करू शकता. जर तुम्हाला हे करणे शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. चंद्रग्रहण आहे तर आपण चंद्राचा एखादा मंत्र म्हटला तरी चालेल. ज्यांच्या कुंडलीतील चंद्र खराब आहे त्यांनी ओम सोम सोमाय नमा किंवा ओम श्री सोमाय नमा या मंत्राचा आपण जप करू शकता. ग्रहण मोक्षानंतर गर्भवती स्त्रियांनी, आजारी व्यक्तींनी किंवा सर्वांनीच स्नान करावे. त्यानंतर आपण तर्पणविधी, दानधर्म ही कार्य करावीत. ग्रहण काळामध्ये मलमूत्र विसर्जन करू नये असे म्हटले जाते. पण ज्या स्त्रियांना 8वा 9वा महिना आहे त्यांना, कारण सायंकाळी 5:15पासून ते ग्रहण मोक्ष हा 1:27पर्यंत आहे, तर इतक्या वेळ आपल्याला टाळणे अशक्य होते. ग्रहण स्पर्श हे 9:57 आहे, तर आपण 9:45च्या अगोदर आपण जे काही बाथरूमला वगैरे जायचं असेल तर तुम्ही जाऊन येऊ शकता. आणि त्यानंतर 1:27 ग्रहण मोक्ष होतो, त्यानंतर तुम्हाला बाथरूमला वगैरे जायचं असेल तर जाऊ शकता, स्नान करू शकता. बरं आहे तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. काही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारा. धन्यवाद.